माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील आकाश अंकुश खुर्द पाटील, वयवर्ष 32, या तरुणाचा माळशिरस पिलीव रोडवरती पिलीव हद्दीत असणाऱ्या वनविभागाच्या क्षेत्रामध्ये निवस्त्र असा संशयास्पद असा मृतदेह आढळून आला. त्याच्या शरीरावरती गरम अशा लोखंडी सळईने चटके दिले असल्यासारख्या जखमा दिसून येत असून तोंडातूनही रक्त आलेले पाहावयास मिळाले. त्याच्या मृतदेहाशेजारीच त्याची मोटारसायकल आढळून आली असल्याने पिलीवसह परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पिलीव आउटपोस्टचे पोलीस कर्मचारी यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा सुरू केला. यावेळी मृतदेह पाहण्यासाठी पिलीवसह परिसरातील लोकांनी गर्दी केली असून पिलीव गावातील एका होतकरू तरुणाचा असा संशयास्पद व निवस्त्र अवस्थेत अज्ञातस्थळी मृतदेह आढळून आल्याने हळहळ व्यक्त होत आहे. सदरच्या संशयास्पद मृत्यूविषयी संबंधित असलेले आरोपी लवकरच गजाआड होतील असे घटनास्थळावरील जमलेल्या लोकांमधून चर्चिले जात आहे.